नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे आपल्या कृषिराज फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ही आहे आपली शिमला मिर्च. एक पंधरा दिवसापूर्वी आपण याची लागवड केलेली आहे मित्रांनो. पाहू शकता कशा प्रकारे हिला फोटो वगैरे निघायला लागलेला आहे आता. ही आपली बेळगाव पोपटी ही व्हरायटी आहे मित्रांनो. कशी आहे आपली शिमला पाहू शकता. खूप गवत झालेलं आहे मित्रांनो याच्यामध्ये. आपल्याला आता गवतावरती एक स्प्रे घ्यायचा आहे. अजून थोडं निघत होतं त्याच्यामुळे आपण स्प्रे घेतला नव्हता. आपण ड्रिंचिंग करतोय आज आपण मित्रांनो याला. तिसरी ड्रिंचिंग आहे मित्रांनो आपली हिची आज. तिसऱ्या ड्रिंचिंगमध्ये पाहू शकता कशा प्रकारचे फुटवे वगैरे निघालेले आहेत तिला. ही ड्रिंचिंग आपली फुटव्यावरची चालू आहे मित्रांनो. तिला टॉनिक देते दिले आपण एसाबियन, त्याच्यामध्ये बारा एकसष्ट घेतलेला आहे. त्याची आपण ड्रिंचिंग करत आहे. अजून एक महिन्यामध्ये मित्रांनो सुरू होईल आपली शिमला मिर्च. तोपर्यंत आपल्याला अपडेट मिळत राहतील. आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरती नवीन माहितीपूर्ण असे व्हिडिओ आपण टाकतच जाणार आहोत. ते व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा मित्रांनो. आपल्या शेतीमध्ये आपण अजून काही पिकं घेतलेले आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये वांग असेल, भेंडी असेल, तर त्याचे व्हिडिओ पण आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. व त्यांचे संपूर्ण नियोजन आपण कशा प्रकारे करतो सुरूपासून शेवटपर्यंत आपल्याला माहिती देण्याचे काम आपण करणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी असतील व त्याच्यावरती सॉल्युशन्स काय केला पाहिजे आपण याची माहिती आपल्याला देणार आहे आपण. तर मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये असेच भरपूर प्रकारची पिकं करत असतो. तर त्याचे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण कसे नियोजन करतो त्याचे मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे.
जास्ती काय आपण याच्यामध्ये परफेक्ट नाही आहे, परंतु चार पाच वर्षापासून आपण भाजीपाला पिकं करतो, तर त्याच्यामध्ये आपल्या अनुभवातून आपण सक्सेस आहे. तर आपण कशा प्रकारे आपली पिकं सक्सेस करतो, तर त्याच्यावरचे रोगराईवरती आपण काय उपाय करतो, त्याचा आपल्याला माहिती जेवढी आहे तेवढी आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. शिमला सुरुवातीपासून काय नियोजन करणार याचा आपण दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आपल्या मित्रमंडळीमध्ये चॅनलला आपल्या शेअर करा मित्रांनो. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.